नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असलेले जे काही जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक जे काही आहे त्यासाठी मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टीही मिळणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न गेला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारे जे काही जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार सव्वीसच्या, त्याकरिता मतदारसंघातील जे काही मतदार असणार आहेत त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा व कामगार व खनिज कर्म विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता की संकीर्ण दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे ऑब्लिक कामगार नऊ असा आहे. आपण जी आरचा दिनांक पाहू शकता की दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस म्हणजे की तीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठीचा संदर्भ आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांचे क्रमांक राष्ट्रीय निवडणूक आयोग ऑब्लिक जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन हजार सव्वीस ऑब्लिक प्रत क्रमांक अकरा ऑब्लिक का सात दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजीचे पत्र असा आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन परिपत्रक. आपल्या देशाने लोकशाही पद्धती स्वीकारली असून अठरा वर्षावरील नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणावीसशे एक्कावन्नच्या परिच्छेद एकशे पस्तीस बी नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी ब भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवड निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की काही संस्था, आस्थापना इत्यादी त्यांच्या कामगारांना भरपगारी सुट्टी किंवा सवलत देत नाही. त्यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहावे लागते, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. राज्य निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोबतच्या परिशिष्ट एक मध्ये नमूद केलेल्या राज्यातील बारा जिल्हा परिषदा व त्याअंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. सदर निव निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य त्या रीतीने बजावता यावा, तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगतच्या जिल्ह्यामधील सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. त्यामधील पहिला जो काही आदेश आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असतील तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, हा हा जो काही पहिला मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जे निवडणूक होणाऱ्या मतदार क्षेत्रातील जे काही मतदार आहेत ते किंवा कामगार आहेत, अधिकारी असणार आहेत, तसेच कर्मचारी असणार आहेत, मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर जरी कार्यरत असेल तरी त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टीही देण्यात यावी या ठिकाणी या, या असे सांगण्यात आलेले आहे. यानंतर दुसरी दुसरी जी काही अट आहे किंवा आदेश जो काही आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने असणार आहेत, तसेच दुकाने असणार आहेत इत्यादींना लागू राहतील. उदाहरणार्थ खाजगी कंपन्यांमधील आस्थापना, सर्व दुकाने व इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना, तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स, रिटेल इत्यादी या सर्वांसाठी या ठिकाणी ही लागू राहणार आहे. याबद्दलचे आणखी अपडेट आपण समोर जाणून घेऊयात. तसेच त्यानंतरचा तिसरा आदेशही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की अपवादात्मक परिस्थिती अनुपस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल अशा धोकादायक अथवा उप लोकोपयोगी सेवेत अथवा आस्थापनांच्या संदर्भात संबंधित अधिकारी, कर्मचारी व कामगार इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी दोन ते तीन तासांची विशेष सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापना मालकांनी घेणे या ठिकाणी आवश्यक या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर चौथा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की वर नमूद केल्यानुसार उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींच्या मालकांनी व्यवस्थापनाने वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी या ठिकाणी घ्यायची आहे. तसेच मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित आस्थापनांविरुद्ध कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच सदर परिपत्रक राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांचे क्रमांक राष्ट्रीय निवडणूक आयोग जिल्हा परिषद जिल्हा पंचायत समिती दोन हजार सव्वीस ऑब्लिक प्रत क्रमांक अकरा ऑब्लिक का सात दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजीच्या पत्रास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस सव्वीस शून्य एक तीस सतरा पंचावन्न पंचावन्न शून्य चार दहा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का संपूर्ण डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.